राष्ट्रवादीची पदाधिकारी असल्या कारणाने आपल्याला सगळ्यांना माहितीये की काल परवा पण इथल्या जिल्हाध्यक्षांची चौकशी करण्यात आलेली आहे ज्या काही माहिती हवी आहे त्या विचारण्याचा प्रयत्न केला आणि माझ्या परीने जे काही सांगता येत आहे तेवढं मी नक्कीच सांगितलं काय काय विचारलं हे पाच चौकशीतले तुम्हाला बाहेर सांगू शकत नाहीत ह्या सगळ्या कॉन्फिडेन्शियल गोष्टी आहेत तासापासून असं नाही माझ्या अगोदर पण बऱ्याच लोकांची चौकशी करण्यात आलेली आहे मी एकटीच नाही आज माझ्या माहितीप्रमाणे आठ दहा लोकांना नोटीस दिलेली होती त्याच्यामुळे मला जे काही विचारलेलं है। आहे हेच की पक्षांतर्गत आम्ही एकत्र काम करत असताना ज्या काही माहिती पोलीस यंत्रणेला पाहिजे असतात <Sansionate> के के काई -काई हो त्या आम्ही सांगण्याचा प्रयत्न केला केवळ आपले पॉलिटिकल संबंध असल्यामुळे कॉन्टॅक्ट झाला होता पक्षात काम करत असताना संपर्क असतो बोलणं होत असतं अनेक वेळा भेटीही होत असतात तर या सगळ्या गोष्टींमुळे जेव्हा आपल्याला माहिती आहे की राजकीय सगळ्या गोष्टींमध्ये बऱ्याच वेळा फोटो आणि फोन होत असतात या सगळ्या माहिती सगळ्या प्रशासनाला मिळाल्यामुळे त्यांनी एकंदरीतच या सगळ्या गोष्टींबद्दल कधी टक्के समाधान झालेलं आहे एक पक्षाची पदाधिकारी म्हणून आणि पक्ष म्हणून या सगळ्या यंत्रणेला सपोर्ट करणं आमचं काम आहे आता तरी मला काही कल्पना दिलेली नाहीये पण जर मला यदा कदाचित पुन्हा बोलवलं तर नक्कीच मी याय नाही नर्वस नाही हे पहा बारा वाजता आलेली आहे मी आणि मला बाहेर पडायलाच उशीर झालेला आहे हा पहिलीच वेळ आहे कारण पहिल्यांदाच असं काहीतरी घडलेलं आहे आपल्या पक्षातल्या नेत्यांवरती आरोप होत आहे पहा मी इतकी मोठी नाहीये की मी नेत्यांवरच्या आरोपांवरती बोलण्यासाठी परंतु जेवढं माझ्या पातळीला आहे मी नक्कीच त्या गोष्टींची मी तेच सुरुवातीला सांगितलं की पक्षाचे पदाधिकारी आहे जे संबंधित व्यक्ती आहेत ते देखील सगळे पक्षाचेच आहेत त्याच्यामुळे कुठेतरी माहिती मिळवण्यासाठी की माझ्याकडे काही एकंदरीत माहिती असेल आणि काल परवा जिल्हाध्यक्षांना बोलवलेलं होतं माझ्या माहितीप्रमाणे अनेक पदाधिकाऱ्यांना आज बोलवलेलं आहे बीड पोलीस स्टेशनला जरी सात आठ लोकांना बोलवलं असेल तरी मला असं वाटतं केस पोलीस स्टेशनलाही बऱ्याचशा लोकांना बोलवलं आहे म्हणजे एकंदरीतच चाळीस लोकांना बोलवलेलं चाळीस लोकांच्या चौकशा केलेल्या आहेत कुठेतरी दबाव महसूस करतात दबावाचं काहीच हे नाही आहे मी आले स्वतःहून मला जेव्हा सांगितलं की आपल्याला यावं लागतंय मी ला आले आणि मी या सगळ्या चौकशीला सांगून नाही हे बघा मी तेच सांगतेय की पक्षाचे पदाधिकारी म्हणून किंवा पक्ष म्हणून ज्या कुठल्या गोष्टी आहेत त्यांना आम्ही उत्तर देणं भाग आहेत आणि मला माहिती आहे की नक्कीच पक्षाचे जे पण माझे वरिष्ठ ज्येष्ठ वरिष्ठ आहेत त्यांना ह्या सगळ्या गोष्टी माहीत असणार आहेत त्याच्यामुळे मला काय वाटतं कुठे मी आता जाणार यंत्रणाला पुन्हा गरजपटी तर पुन्हा मी तेच सांगितलं तुम्हाला की मला आता तरी काय कळवलेलं नाहीये पण पुन्हा जर कळवलं तर नक्कीच मी येईल विरोधकांवर काहीच नाही सध्या बोलत आहे मी सांगितलं की मी ह्या प्रशासनाला जेवढं काही शक्य होईल त्यांनी सांगितलं तर माझं हजर राहणं काम आहे विरोधकांचे तर मला संबंध नाही महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या ला सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका